हॅलो फ्रेंड्स, आज आपण मस्त असे ravyache ladu बनवणार आहोत. पाकाचं अजिबात टेन्शन नाही, पाक न बनवता आपल्याला हे लाडू बनवायचे आहेत. एकदम तोंडात टाकले की विरघळतात असे हे लाडू बनतात. चला तर मग आपण टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि यानंतर आपल्याला यामध्ये एक मोठा चम्मच तूप टाकायचा आहे. भाजी आपण ज्या चम्मचने भाजी बनवतो ना तसा मोठा चम्मच एक भरून आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. या लाडूसाठी आपल्याला तुपाचं प्रमाण थोडं जास्तच घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू छान होतील. तर आपण तूप थोडं तापून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये अर्धा किलो रवा टाकून घेऊया. तूप आपल्याला यामध्ये एका वेळेस टाकायचं नाही आहे. अर्धा किलो रव्याला कमीत कमी आपल्याला यामध्ये एक पाव तुपाचा तरी वापर करायचा आहे, त्यामुळे आपण यामध्ये थोडं थोडं करून तूप टाकणार आहोत. तर आपल्याला याला मीडियम फ्लेमवर भाजायचं आहे आणि छान याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला वाटेल तसं तूप टाकायचं आहे यामध्ये. अजून 2 ते 3 मिनटं झालेली आहे आणि आपण यामध्ये आता अजून एक मोठा चम्मच तूप टाकून घेऊया. यामध्ये आपण जो रव्याचा वापर करणार आहोत तो एकदम बारीक रवा वापरायचा आहे, त्यामुळे आपले लाडू छान होतात. परत 1-2 मिनटं झाल्याच्या नंतर आपल्याला मोठे 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि याला मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे या रव्याला. रवा छान असा भाजला गेला पाहिजे, तेव्हाच आपले लाडू असे छान बनतात. याच पद्धतीने आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आलटून पालटून आपल्याला याला सोडून जायचं नाही आहे रवा भाजताना, त्यामुळे रवा कसा ना सगळा एकसारखा भाजला जातो. अजून आपल्याला याला 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर. बघू शकता आपल्या रव्याचा कलर मस्त चेंज झालेला आहे. आता आपण हा रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि एकदम कोरडा नाही आहे, थोडा ओलसर आहे एवढं आपल्याला यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. मला साधारण एक मोठी वाटी यामध्ये तूप लागलेलं आहे. सरळप्रमाणे आपल्याला अर्धा किलो रव्याला एक पाव तूप लागतेच लागते, तेवढं तूप वापरायचंच आहे, त्याशिवाय आपले लाडू छान होतच नाही. तर चला आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. या ठिकाणी आपल्याला लाडूमध्ये काही ड्रायफ्रूट टाकायचे आहे, त्यासाठी मी इथे एक पाव खोबरा घेतलेला आहे. खोबरा आपल्याला किसून त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक पाव खारीक घेतलेली आहे, ती पण आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. पावडर घ्यायची नाही, रेडीमेड पावडर घ्यायची नाही, खारीक आणून त्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घेतलेले काजू एक पाव आणि बदाम एक पाव, ते पण अशा प्रकारे आपण जाडसर असे वाटून घेतलेले आहे काजू आणि बदाम. आणि हे पण आपल्याला एक एक मोठे चम्मच तुपामध्ये भाजून घ्यायचे. आता ज्या कढईमध्ये आपण रवा भाजला होता त्याच कढईमध्ये आपल्याला एक मोठा चम्मच तूप टाकून घ्यायचे.
आणि या तुपामध्ये आपल्याला जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले होते ते यामध्ये भाजून घ्यायचे आपल्याला. अगोदर आपण यामध्ये खोबरा भाजून घेऊया. ड्रायफ्रूट आपण लाडूमध्ये आपल्या आवडीनुसार टाकू शकता आणि याला कमी जास्त पण तुम्ही करू शकता. हे भाजल्याने याचा वास लागत नाही आणि लाडू थोडे जास्त दिवस टिकतात आणि टेस्ट पण छान येते. खोबरा आता आपला भाजलेला आहे, आपण हे काढून घेऊया. आणि परत यामध्ये 1 चम्मच तूप टाकून ही जी खारीकची आपण पावडर बनवून घेतलेली आहे ही पण यामध्ये भाजून घेऊया. खोबरा भाजायला आपल्याला या ठिकाणी जास्त वेळ लागत नाही, 1 ते 2 मिनिटांमध्ये खोबरा भाजून होऊन जातो. तसंच आपल्याला ड्रायफ्रूट कोणतेही भाजायला जास्त टाईम लागत नाही. बघू शकता आता खारीक पण आपली भाजलेली आहे, आपण ही पण काढून घेऊया. आणि ज्या भांड्यामध्ये मी रवा काढला होता त्याच भांड्यामध्ये खोबरा आणि खारीक आपल्याला एकत्र करून घ्यायचे. यामध्येच मी आता हे काजू आणि बदामची जी पावडर आहे ती यामध्ये टाकून घेते आणि याला पण मी 1 मिनिटासाठी भाजून घेते. आणि आता आपल्याला रवा, खोबरा, खारीक आणि हे जे ड्रायफ्रूट टाकलं आहे हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडी किशमिश टाकून घेते. यामध्ये मेन काय आहे की आपल्याला पाक करायची गरज नाही आहे. हे मिश्रण सगळं एकजीव झाल्याच्या नंतर आपण यामध्ये एक पावभर साखर पावडर करून हे यामध्ये टाकून घेऊया. आणि हे सगळं मिश्रण गरम गरमच आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे मिश्रण कोरडंच आहे, यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचे लाडू वळून घ्यायचे. एकदम थोडं पाणी टाकायचे आणि पाणी घेताना आपल्याला गरम पाणी घ्यायचे जेव्हा आपण याचे लाडू बांधायला घेऊ. आता आपलं हे मिश्रण एकजीव झालेलं आहे, छान एकत्र झालेलं आहे. यामध्ये आपण साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण अर्धा किलो रव्याला आणि एवढ्या मिश्रणाला 1 पाव साखर पुरेशी आहे. आणि यामध्ये बघू शकता थोडं असं काहीतरी चम्मच 2 चम्मच पाणी मी यामध्ये टाकून घेते आणि हे एकत्र करून घेते. थोडं थोडं घ्यायचं आहे आपल्याला, 2-3 चम्मच टाकते. अजिबात हे लाडू बिघडत नाही. आणि अशा पद्धतीने आपण याचे लाडू वळून घेऊया. बघू शकता खूप छान असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहे. थोडं साईडला मिश्रण घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडं चम्मच चम्मच पाणी मिक्स करायचं आणि हे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे. अशा पद्धतीनेच आपण हे सगळे लाडू बांधून घेऊया. अशा पद्धतीने आपण आपले सगळे लाडू बनवून तयार करून घेतलेले आहे. बघू शकता खूप छान असे आपले लाडू झालेले आहे. तर तुम्ही पण हे लाडू घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हे कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत.